तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या एक्झाम ओरिएंटेड एक्झाममध्ये जे प्रश्न येईल असे प्रश्न घेणार आहोत. तर याच्या आधीसुद्धा आपले 2 भाग झालेले आहे, ते 2 भागसुद्धा बघून घ्या. आणि हे सुद्धा प्रश्न खूप IMP आहे, तुमच्या एक्झाममध्ये येईल असेच प्रश्न आहे, तर व्यवस्थित बघा. याचं IMP notes जर तुम्हाला हवे असेल, हे पूर्ण IMP क्वेश्चनचं जर नोट्स तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा लिंक मिळेल. आपलं ॲप आहे शिक्षा मंत्रा, या ॲपमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. त्याचबरोबर याची जी मॉक टेस्ट आहे, जे प्रॅक्टिस एक्झामच्या आधी जी प्रॅक्टिस टेस्ट देता येतं ते सुद्धा तुम्हाला एकूण 10 टेस्ट मिळून जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळून जाईल किंवा आपला टेलिग्राम चॅनल आहे Shiksha Mantra Academyचं, त्यामध्ये जर तुम्ही जॉईन झाले तर तिथेसुद्धा तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर चला स्टार्ट करू. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? बघा, एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे हे सगळे, हेच प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहील. तर महाराष्ट्रामध्ये आकारमानाच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं तर सर्वात लहान जिल्हा कुठला आहे? तर आकारमानाच्या दृष्टिकोनातून याचा ऑप्शन नंबर बघा, ऑप्शन नंबर 1 जे आहे याचा राईट आन्सर आहे मुंबई शहर. मुंबई शहर बघा, मुंबई आणि मुंबई शहर वेगळं असते. यामध्ये जर मुंबई शहर म्हटलं तर आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. ठीक आहे, सर्वात लहान आकारमाने मुंबई शहर, व्यवस्थित लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये हा प्रश्न राहू शकतो. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया मित्रांनो. नरनाला किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नरनाला किल्ला जो आहे हा कोणत्या जिल्ह्यात आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 अकोला. नरनाला हा जो किल्ला आहे अकोला जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात राहील. त्यानंतरचं बघा, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखलं जाते? ऊसतोड, बघा खूप वेळा हा प्रश्न आलेला एक्झाममध्ये. ऊसतोड कामगारचा जिल्हा म्हणजेच कोणता जिल्हा असं म्हटलं जाते? तर याचं योग्य आन्सर तुम्हाला माहीत असेल, याचं योग्य आन्सर आहे बीड. बीड लक्षात ठेवायचं. बीड जर तुम्हाला ऊसतोड जरी प्रश्न आला, बिलकुल ऊस या लक्षावरून बरोबर बीडकडे लक्ष गेलं पाहिजे, बीड जिल्ह्याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. ऊस म्हटलं तर बीड. ठीक आहे, तर ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणजेच कोणता जिल्हा? बीड हा जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. ठीक आहे, ओके, लक्षात राहील. खूप IMP प्रश्न आहे, एक्झाममध्ये येऊ शकतो हा प्रश्न. त्यानंतरचा बघा, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? रायगड जिल्ह्यामध्ये कोणता किल्ला आढळत नाही म्हणते. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे हा रायगड जिल्ह्यात नाही आहे. बाकीचे जे किल्ले जे आहे ते रायगड जिल्ह्यात आहे. जसं कर्नाळ म्हटलं तर रायगड जिल्ह्यात आहे, द्रोणागिरी सुद्धा रायगडचा आहे, पण अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे हा किल्ला रायगड जिल्ह्यात नाही आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचं बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? ठीक आहे, तर खूप सोपं आहे, पुणे जिल्ह्यात आहे. ठीक आहे, अशाच प्रकारचे प्रश्न राहील. हे सोपे प्रश्न आहे आणि ग्रुप डी म्हणजेच गट ड ची परीक्षा आहे ही, त्या अनुषंगाने हे व्यवस्थित आणि सोपे प्रश्न आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न राहील तुमच्या एक्झाममध्ये. महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? काय म्हटलं आहे? महाराष्ट्रातील अष्टविनायकाचे एकूण किती स्थान आहे? 8 स्थान आहे. त्यापैकी 5 स्थान, त्यामधील 5 स्थान हे कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 बघा, पुणे. पुणेमध्ये एकूण 5 स्थान हे अष्टविनायकाचे 5 स्थान जे आहे ते पुणे जिल्ह्यात आहे. बाकी राहिलेले जे 3 स्थान आहे ते इतर जिल्ह्यात आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचं, पुणे जिल्ह्यात अष्टविनायकाचे एकूण 5 स्थान आहे. ठीक आहे, चला पुढचं बघूया. गोदावरी, काय म्हटलं आहे? गोदावरी नदीचे उगमस्थान. गोदावरी नदीचे उगमस्थान विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर काय आहे? गोदावरी नदीचं उगमस्थान कुठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे त्र्यंबकेश्वर नाशिक. त्र्यंबकेश्वर नाशिकला गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. ठीक आहे, त्यानंतरचं पुढचं बघा, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कुठे आहे? कृष्णा आणि वारणा, ठीक आहे, कृष्णा आणि वारणा या नदीचं संगम कुठे होतो असं यांचा प्रश्न आहे. तर याचा योग्य काय आन्सर आहे? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा जो संगम आहे तो हरिपूरला होत असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 चंद्रपूरला. चंद्रपूरला ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, त्याच्यानंतरचे पुढचे प्रश्न बघूया आपण. धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? काय म्हटलं आहे? धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर काय आहे मित्रांनो? धुळे शहर जे आहे ते कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर पांझरा या नदीकाठी धुळे हे शहर वसलेलं आहे. लक्षात ठेवायचं, IMP आहे, पांझरा याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे, त्यानंतरचं बघूया, महाराष्ट्र राज्याची स्थापना दिन. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली होती? महाराष्ट्र दिन कधी असतो? तर याचं योग्य आन्सर आहे काय आहे? याचं योग्य आन्सर जनरली सर्वांनाच माहिती आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची जी स्थापना आहे ती झालेली होती मित्रांनो. ठीक आहे, खूप सोपं आहे, परंतु अशाच प्रकारचे प्रश्न एक्झामला येऊ शकतात, मग आपण कन्फ्यूज झालो नाही पाहिजे. याची एक वेळ आणखी रिव्हिजन करून घ्यायची. आपण जे PDF दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते वाचून घ्या, PDF download करता येईल. मॉक टेस्ट द्या जास्तीत जास्त, तर तुम्हाला रिव्हिजन चांगली होईल, तुमचा पेपर व्यवस्थित निघेल. ठीक आहे. लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार खूप सोपा प्रश्न आहे आणि हा एक्झामला भरपूरदा आलेला आहे. ठीक आहे. तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे असं म्हटलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे बुलढाणा. कुठे आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे. पुढचं बघा, नाशिक जिल्ह्यात रिकामी जागा या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कुठे कांदा संशोधन केंद्र आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2 निफाड. नाशिकना निफाड जिल्ह्यामध्ये कांदा संशोधन केंद्र आहे. ठीक आहे, हा एक IMP प्रश्न आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचं बघूया. महाराष्ट्रात चलनी नोट, पोस्ट कार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये चलनी नोट, पोस्ट कोड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र कुठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे नाशिकला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? त्याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, 32, ऑप्शन नंबर 4 नाही, आंबोली. ऑप्शन नंबर 3 मध्ये सर्वात जास्त, जे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस जो आहे तो आंबोलीला पडत असतो. ठीक आहे, पुढचं बघा, राज्यात रिकामी जागा जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात. राज्यात रिकामी जागा जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात. तर कुठे आढळतात सर्वात जास्त चुनखडीच्या का खाणी? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 यवतमाळला. कुठे? यवतमाळ. यवतमाळ जे आहे, यवतमाळला चुनखडीच्या खाणी ज्या आहे सर्वात जास्त सापडतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात हे थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर म्हटलं तर सातारा जिल्ह्यात येईल. ठीक आहे, तर हे प्रश्न तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे, तुमच्या GK या पोर्शनमध्ये हेच प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये राहील. ठीक आहे, तुम्हाला याचं जर PDF हवं असेल तर पूर्ण PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक आहे. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळेल. आपलं ॲप आहे शिक्षा मंत्रा, त्या शिक्षा मंत्रा ॲपवर सुद्धा मिळून जाईल मित्रांनो. याचे मॉक टेस्ट आहे, जसं तुमचे एक्झाम होणार आहे तशाच प्रकारचे पेपर पॅटर्नवर आधारित आपण मॉक टेस्ट रेडी करून दिलेलं आहे. तुम्ही जे त्या मॉक टेस्ट 10 मॉक टेस्ट आहे एकूण, त्या मॉक टेस्ट सोडून पाहिल्या आणि तुम्ही पाहिलं की तुम्हाला मार्क किती येत आहे, म्हणजे आपल्याला अभ्यास किती करायचा आहे हे तुम्हाला समजून जाईल. एक्झाम पॅटर्नवर आधारित आहे, एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन ॲनालिसिस करून त्यात टाकलेलं आहे. ठीक आहे, तर जास्तीत जास्त टेस्ट सोडवा आणि व्यवस्थित तुम्ही वाचा, रिव्हिजन करा. अशाच प्रकारचे पूर्ण पेपर होणार आहे तुमचे. आणि याच्यावर आणखी जास्त व्हिडिओ हवे असेल तर कमेंट करा, मी आणखी व्हिडिओ कव्हर करून देईल. बाकीचा जो सिलेबस आहे तो सुद्धा मी कव्हर करून देईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.